नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. गेल्या दोन वर्षांमध्ये बारा डिसेंबर रोजी एकच चर्चा राजकारणामध्ये झालेली की आता शरद पवार आणि ajitpawar एकत्र येणार आणि मग ते भेटले, मग त्यांनी त्यांना ते गिफ्ट दिलं आणि मग अमुक केलं तमुक केलं. प्रत्यक्षात काय होतंय की शरद पवार कधीही भारतीय जनता पार्टीच्या मांडीला मांडी लावून बसणार नाहीत, हे खरं आहे. आणि दुसरं, ते कधीही राजकारणातून निवृत्त होणार नाहीत, हे शंभर टक्के सत्य आहे. जसं बाळकडू त्यांना आपली आई शारदा आई हिच्या गर्भामध्ये असतानाच राजकारण कळायला लागलं. शारदा बाई या जिल्हा लोकल बोर्डाच्या त्यावेळेला सदस्या होत्या आणि शरद पवारांचा जन्म त्याच काळात, तेव्हापासून त्यांचं जे राजकारण सुरू आहे आणि वयाचं त्यांना काही देणं घेणं नाही. ज्या वेळेला ajitpawar चाळीस आमदारांसह सोडून गेले त्यावेळेला त्यांना विचारण्यात आलं की आता आश्वासक चेहरा कोण, तर त्यांनी स्वतःचा हात वर केलेला. इतकी इच्छाशक्ती दांडगी. आणि मग राजकारणामध्ये कितीही वादळ येऊ, कितीही पराभव होत, जराही विचलित न होता किंवा कोणत्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा न करता शरद पवार मैदानामध्ये टिकून आहेत. आता प्रीती भोजनाच्या निमित्ताने प्रफुल्ल पटेल ajitpawar वीस मिनिटे म्हणे बंद दाराआड भेटले आणि आता ते एकत्र येणार. मुळात प्रश्न असा आहे की ते वेगळे कधी झालेले? ते वेगळे झालेलेच नाहीत. ajitpawar आणि शरद पवार हे वेगळे झालेलेच नाहीत. हे का म्हणावं लागतं? त्यांचं ते कुटुंब आणि प्रत्येक गोष्ट आपल्या कुटुंबामध्ये राहायला पाहिजे. त्या दृष्टीने आपलं जरी भांड्याला भांडण लागलं तरी देखील आपण बाहेरच्यांचा लाभ होईल असं काही करायचं नसतं, हे त्यांनी पक्क ठरवलं. त्यामुळे राजकीय दृष्ट्या जरी दोन वेगवेगळे पक्ष असले, अगदी न्यायालयीन पातळीवर सगळं चालू असलं तरी त्याच्याशी काही सोयर सुतक नाही. आणि शरद पवार हे नेमकं आता निवृत्तीची भाषा करणार आहेत का, तर ते अजिबात करणार नाही. आणि मग ते नेमकं आता आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका लक्षात घेऊन काय करणार आहेत आणि एकूणच ajitpawar यांच्यावर कोसळलेलं पार्थ पवारच्या अटकेचं संकट ते कसं दूर करतात हे जास्त महत्वाचं आहे. ते अजित पवारांच्या दृष्टीने अधिक महत्वाचं आहे. आता दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता बघा, ज्या वेळेला जुलै दोन हजार तेवीस मध्ये हे सगळे ईडीग्रस्त जेवढे नेते, म्हणजे त्याच्यामध्ये अजित पवार तर आहेतच, छगन भुजबळ आहे, प्रफुल्ल पटेल आहे, दिलीप वळसे पाटील आहे, छगन भुजबळ आहे, सगळे धनंजय मुंडे वगैरे ते सगळे हे ताबडतोब रवाना झाले. आणि त्याच्यापैकी धनंजय मुंडे यांचा अपवाद सोडता बाकी सगळे नेते जे आहेत, छगन भुजबळ असतील सगळे, हे वारंवार शरद पवारांना अधूनमधून भेटत असतात. अजित पवार तर भेटतातच. म्हणजे आता गौतम अदानींचा बंगला असो किंवा ते चोरडिया नावाचे उद्योजक असो पुण्यातले, हे अनेकदा भेटलेले आहेत. बाकी संस्थात्मक भेटीगाठी तर अनंत झालेल्या आहेत. म्हणजे व्ही एस आय असो किंवा विद्या प्रतिष्ठान असो बारामतीचं, हे सगळीकडे त्यांच्या व्यवस्थित भेटीगाठी होत आलेल्या आहेत. आता प्रश्न काय की अजित पवारांच्या मनासारखं झालेलं आहे. काय मनासारखं झालेलं आहे की त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचा विजय मिळवून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये विकासासाठी विकासासाठी सत्तेमध्ये जाऊन बसता त्यांना आलेलं आहे आणि त्यांना ते साध्य झालेलं आहे. त्याचं त्यांचा स्वार्थ सरळ आहे की आपल्यावर जे आय टीच्या झाडी, ईडी वगैरे सगळे घोटाळ्यांचे आरोप, ही जी मालिका आहे ती जर आपल्याला थांबवायची असेल आणि आपल्याला राजकारण सत्तेमध्ये राहून करायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी बरोबर ती सोबत मिळणे गरजेचं आहे आणि ती गरज ओळखून त्यांनी ते पावलं उचलले आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. आता राहता राहिला प्रश्न की ते ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, अखंडित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, त्यावेळेला त्यांची तक्रार काय असायची की मला ते विरोधी पक्ष नेते पद नकोय, मला संघटनेचं काम करायचंय असं ते म्हणायचंय. प्रत्यक्षात की मला मुख्यमंत्री होण्यासाठी जी काही अनुकूलता शरद पवारांनी करायला पाहिजे होती ती काही केलेली नाही. उलट supriyasule यांच्यावर त्यांचं अधिक प्रेम आणि मग तिला सगळ्या प्रकारचे अधिकार द्यायचे आणि वर सांगायचं आपल्याला की हे काम करा, ते काम करा, एवढ्या पुरतं मर्यादित राहा. आणि प्रत्यक्षात ज्या ज्या वेळेला संधी आली त्यावेळेला नाकारलं.
मग अजित पवारांनी एक राजकीय डाव, राजकीय पेचामध्ये पकडण्यासाठी मधल्या काळामध्ये अनेक वक्तव्य केलेले. जसं काय केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी बरोबर आपल्याला जायचंय, सत्तेमध्ये जायचंय, हे शरद पवारांनी मान्य केलं होतं आणि त्यानुसार बैठका देखील झाल्या होत्या. आणि मग गौतम अदानी यांच्या बंगल्यावर एक बैठक झाली होती, त्याच्यामध्ये सगळं ठरलं होतं. मग ते जसं अजित पवार बोलले की प्रफुल्ल पटेल वगैरे बाकीच्यांनी त्याला मम म्हणायचं, हे हे पाहिलेलं आहे. आता प्रश्न काय की मग की शरद पवारांनी निवृत्त व्हावं, म्हणजे सगळी जी धुरा आहे सुप्रिया सुळेच्या ऐवजी माझ्या हातामध्ये द्या, हा अजित पवारांचा राजहट्ट, पवार कुटुंबातला राजहट्ट, तो काही शरद पवारांनी मान्य केला नाही. आणि supriyasule अजित दादा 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 दादाला मला मुख्यमंत्री झालेलं पाहायचंय असं अधूनमधून म्हणायचं. आता त्या काही म्हणत नाही, हा भाग वेगळा. आता त्या केंद्रामध्ये मंत्री होतील का हे भारतीय जनता पार्टीबरोबर जर सगळं सूत जुळलं तर मुळात ते भारतीय जनता पार्टीबरोबर जाणं किंवा महायुतीमध्ये जाणं हे तर शक्यच नाही. कारण शरद पवारांना आपली जी ओळख आहे, मूळ जी विचारधारा आहे, त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की आमच्या पवार कुटुंबामध्ये ज्या वेळेला मी राजकारणात आलो तर मी गांधी नेहरूंचा समर्थक झालो, त्यांचा अनुयायी झालो. आमच्या घरामध्ये शेकाप विचाराचे अनेक म्हणजे आमचे बंधू होते तरी देखील मला मी ते मान्य केलेलं नव्हतं. आणि शरद पवारांनी त्या प्रकारे आपलं राजकीय वर्तन ठेवून निदान ते आपलं तेवढे शब्द पाळलेला आहे. त्याच्यामुळं आणि बरं तर त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ, त्या महायुतीमध्ये जाऊन असा कोणता लाभ होणार? त्यांना जे काही कामं त्यांचे असतात, म्हणजे हा राजकीय व्यवहाराचा एक भाग आहे. तो राजकीय व्यवहार साध्य करताना सामदंड भेद सगळी मदत घ्यावी लागते. आणि मग शत्रूला मित्र म्हणायचं आहे, जाहीरपणे शत्रूला शत्रू म्हणायचं आहे आणि रात्री मात्र त्याच्याशी मित्रासारखं वागायचं. ज्या वेळेला शरद पवार काँग्रेसमध्ये म्हणजे पूर्वीच्या काळी त्यांनी ज्या वेळेला अनेक पुस्तकं लिहिले, लोक माझा सांगाती असेल, अनेक त्यांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत किंवा वेगवेगळ्या मुलाखती प्रकाशित झालेल्या आहेत. ते असं म्हणले की आपण राजकीय राजकारणामध्ये काम करत असताना आपल्या पक्षाबाहेरचे जे लोक आहेत इतर पक्षातले, त्यांच्याशी खरं तर आपण संवाद कायम राखला पाहिजे. कारण राजकारण कसं लवचिक आहे, कुणाशी कधी आघाडी करावं लागेल, काय करावं लागेल किंवा कोणत्या गोष्टी काही भूमिका घ्याव्या लागतील, काही धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतात, ते लोकांच्या भल्याचे निर्णय घ्यावे लागतात. अशा वेळेला सगळ्यांचं मतैक्य घडवून आणण्याच्या दृष्टीने आपण तेवढी लवचिकता ठेवली पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी ती ठेवलेली आहे. आता गौतम अदानींच्या संदर्भात बोलायचं तर ते narendramodi यांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि शरद पवार यांचे शरद पवारांच्या गळ्यातले ताईत देखील ते गौतम अदानी आहेत. त्याच्यामुळे गौतम अदानी हे एक केंद्रबिंदू असतात. आता काल ज्या वेळेला अकरा डिसेंबर म्हणजे आ काल दहा तारखेला रात्री ज्या वेळेला भेटी झाल्या त्यावेळेला गौतम अदानी तिथं होतेच. म्हणजे आता मग गौतम अदानी जरी त्यांच्या असतात तरी ते काही राजकीय बोलतातच असं काही नाहीये आणि ते बोलत नाही अशा प्रकारचा खुलासा देखील मागे एकदा झालेला की भलं त्यांच्या बंगल्यावर बैठक झाली, मग त्याच्यामध्ये devendrafadanvis होते, सगळेजण होते, तरी मात्र गौतम अदानी एक शब्दही बोललेले नाही. हे सगळं आलेलं आहे. मग शेवटी काय की फक्त ही जी भेट आहे ही भेट फक्त आणि फक्त पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, जिल्हा परिषद, इकडे स्थानिक स्तरावर आपल्याला काय करावं लागणार आहे, कसं एकत्र आलं तर आपण चालणार आहे, आपला कसा फायदा होणार आहे, आपला पुणे जिल्हा हा जो गड आहे हा निदान आपल्याला चांगल्या प्रकारे सांभाळायचा, मग तो सांभाळ सांभाळायचा असेल तर आपल्याला अनेक अशा तडजोडी कराव्या लागणार आहेत पक्षीय पातळीवर, ते आपण ते करू. मग आता जसं आता निवडणूक चिन्हाचा विषय आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये आहे, काय त्याचा निकाल तो लागेल. अगदी शरद पवारांनी सांगितले की माझं छायाचित्र तुम्ही वापरायचं नाही, अगदी कोर्टाकडून मनाई मिळवली, ते सगळं जरी झालेलं असलं तरी मुळात विधानसभेमध्ये काय चित्र आहे, जयंत पाटीलही खुदू खुदू हसत सगळ्यांशी गप्पा टप्पा मारतात, ते कुणाला वर्ज्य मानत नाही, अस्पृश्य मानत नाही. मग सगळेच बाकीचे आमदार म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जे आहेत ते एकमेकाशी तेवढ्याच सलगीने वागतात जसे पूर्वी वागत होते. आणि मग अनेकदा मधल्या काळामध्ये ही निवडणूक दोन हजार चोवीसची निवडणूक होण्याच्या आधी वर्षभर काय चर्चा व्हायची की यांचं खरंच चाललेलं काय, म्हणजे ना त्यांनी जागा बदलल्या ना काही केलं होतं, हे सगळं खेळीमेळीचं त्या अर्थाने वातावरण आहे. आणि तेच वातावरण ajitpawar आणि sharadpawar यांच्यामध्ये व्यक्तिशः आहे इतकंच. तर या चर्चा ज्या आहेत एकत्र येण्याच्या त्या फार अगदी फार मोठ्या महायुती वगैरे अशा जातील आणि supriyasule केंद्रामध्ये मंत्री होतील वगैरे असं काही होणार नाही. आणि मुळात शरद पवारांना ज्या वेळेला हे एकत्र येण्याच्या बातम्या यायला लागल्या त्यावेळेला त्यांनी एकच वाक्य उच्चारलं होतं की काही लोकांना असं वाटतंय की एकत्र यावं म्हणून. मग आता काही लोक म्हणजे मग सुप्रिया सुळेंना प्रश्न विचारला पत्रकारांनी, मग त्यांनी सांगितलं की काय की मी माझं अजून चर्चाच नाही, माझं अजून भेटच नाही, माझं बोलणंच नाही, भलं ते एकत्रच राहतात परंतु ते तसे उत्तर दिले गेलेले आहेत. तर तेव्हा बारा डिसेंबरला शुभेच्छा देण्यापलीकडे ajitpawar काही करू शकलेले नाहीत, कारण की अजित पवारांना जी चिंता आहे पार्थ पवारची त्या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadanvis यांची शरद पवारांनी भेट घेतलेली आहे आणि पत्रकारांना सांगितलेलं आहे, वर्ध्यामध्ये सांगितलेलं आहे ते बोलत असताना की पार्थ पवारचं काय वगैरे ते तुम्ही मुख्यमंत्री devendrafadanvis यांनाच विचारा. आणि शरद पवारांचा शब्द हा पंतप्रधान मोदींनाही टाळता येत नाही आणि अर्थातच devendrafadanvis यांना देखील टाळता येत नाही.
पार्थ पवारला तांत्रिकदृष्ट्या काहीतरी अडकवलं जाईल, ते कागदावरची सुटका लगेच करून देण्यात येईल किंवा अनेक कायदेशीर पळवाटा काढ काढून पार्थ पवारवरचं जे संकट आहे ते दूर केलं जाईल आणि त्याच्यामध्ये शरद पवारांचा आशीर्वाद आहेच, हे शंभर टक्के नक्की. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.